वेगाने वाहणारा वारा, अंधार, समुद्राच्या लाटा अंगावर झेलत ठाणेकर जलतरणपटूंनी इंग्लंड ते फ्रान्स हे सेहेचाळीस किलोमीटरचं सागरी अंतर यशस्वीपणे पार करून ठाण्याच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला आहे. मानव मोरे, आयुष तावडे, आयुष आखाडे या जलतरणपटूंनी केलेल्या कौतुकास्पद कामगिरीबाबत ठाण्यात पत्रकार परिषद घेण्यात आली. खासदार नरेश म्हस्के यांनी त्यांचा यावेळी सन्मान केला. ठाणे महानगरपालिकेच्या मारुतराव शिंदे तरण तलाव येथे हे तिन्ही जलतरणपटू नियमित सराव करत आहेत. मानव मोरे, आयुष तावडे, आयुषी आखाडे या तीनही जलपटूंनी इंग्लंड ते फ्रान्स हे सागरी अंतर भारताच्या प्राईड ऑफ इंडिया या संघात सहभागी होऊन पार केलं. प्राईड ऑफ इंडियाचे ए आणि बी हे दोन भारतीय संघ इंग्लंडला गेले होते. प्राईड ऑफ इंडियाच्या ए संघामध्ये ठाण्याचा मानव राजेश मोरे वय वर्ष वीस याची, तर प्राईड ऑफ इंडिया ब संघाच्या आयुष प्रवीण तावडे वय वर्ष पंधरा आणि आयुषी कैलास आखाडे वय वर्ष चौदा यांची निवड झाली होती.
ठाण्यातील एकोणीस वर्षाची, अकरा वर्षाची, पंधरा वर्षाची ही मुलं इंग्लंड टू फ्रान्स हा अतिशय अवघड असा सागरी प्रवास आमचा मानव आहे. मानवने तेरा तासाचा हा त्याचा विक्रम आहे. आयुष आहे, आयुषी आहे, अकरा अकरा तास पोहून इंग्लिश खाडी त्यांनी पार केलेली आहे. हा एक विक्रम त्यांनी नेमलेला आहे, विक्रम केलेला आहे आणि ठाणेकर आहेत आणि आम्हाला ठाणेकरांचा अभिमान आहे.
माझं नाव आयुष प्रवीण तावडे आहे. मी पंधरा वर्षाचा आहे. मी एस सी एस पाच पकाडे या शाळेत शिकतो. इंग्लिश चॅनलला खूप मोठा इव्हेंट आहे, त्यासाठी आम्हाला तेवढीच प्रॅक्टिस पण करायला लागली. तिथला मेन प्रॉब्लेम आहे तिकडचं थंड पाणी. त्यासाठी आम्हाला सरांनी दररोज थंड पाण्याच्या बर्फात बसून आम्हाला प्रॅक्टिस केली. दररोज तीन तीन तास सराव करायचो आणि तिथलं गे तिकडे गेल्यावरती पण थंड पाण्याची सवय होण्यासाठी दररोज आम्ही एक एक तास तिकडे प्रॅक्टिस करायचो. इव्हेंटच्या दिवशी तिकडे विंड्स खूप होत्या, जेलीफिश होते, हे सगळे प्रॉब्लेम आम्ही फेस केले होते, पण त्याला आम्ही मात करून तो इव्हेंट सक्सेसफुली अकरा तास एकोणीस मिनिटात करू शकलो. याचा आम्हाला खूप अभिमान आहे.
अ, इंग्लिश खाडी बावीस मीलची असते, म्हणजे आम्हाला सरळ सरळ बावीस मील जा जाता येत नाही. तो पाण्याचा करंट असतो, मग आम्हाला फिरून जाऊन परत आत फ्रान्समध्ये यायला लागतं. तसं तसं आमचं total forty six to forty eight kilometre झालेलं आमचं अंतर. त्या हे अंतर पार करताना आम्हाला खूप अडचणी झाल्या, जसं की आम्हाला पाणी खूप थंड होतं, खूप जोरात वारा होता आणि पाण्याच्या आतमध्ये जेलीफिश आणि खूप सारे वेगळे सी क्रिएचर्स होते, त्यांच्यापासून आम्हाला खूप धोका होता. ते हे सगळं आम्ही अडचणी पार करत आम्ही इंग्लिश चॅनल इंग्लिश खाडी पार सक्सेसफुली पार केली. याचा आम्हा तिघांना खूप अभिमान वाटतो आहे.
अ, अनुभव तर खूपच वेगळा होता, कारण इथलं वातावरण आणि इंग्लंडचं वातावरण हे खूप त्यात फरक असतो. इथे जे समुद्राचं पाणी असतं ते गरम असतं आणि तिथे इंग्लंडमध्ये गेल्यावर समुद्राचं पाणी खूप जास्त थंड होतं.
अम, त्यासाठी आम्ही रोज आईसबाथ घ्यायचो, बर्फाच्या पाण्यात बसायचो आणि त्यासोबत जेलीफिश, सील, डॉल्फिन असे बरेच अ, समुद्री प्राणी जे होते ते आम्हाला बघायला भेटले समुद्रात. त्यात जेलीफिश हे खूप पॉयझन असतात आणि त्यात खूप प्रमाणात जेलीफिश आहेत इंग्लिश चॅनलमध्ये. आणि त्यासोबत स्ट्रॉंग करंट, म्हणजे करंट आपल्या फेवरमध्ये नव्हता पहिले चार तास. अ, त्यासोबत रात्रीचे तीन वाजता आम्ही जेव्हा स्टार्ट घेतली तेव्हा दोन तास आम्हाला अंधारात पोहावं लागलं. ह्या सगळ्या अडचणींवर मात करून आम्ही इंग्लंड ते फ्रान्स हे अंतर पार केलं.
इंग्लिश चॅनल पोहणं हे एक प्रत्येक स्विमरची इच्छा असते. खूप कठीण प्रयत्न करावे लागतात. थंड पाणी असलेले जेलीफिश आणि इंग्लंड टू फ्रान्स शेहेचाळीस नॉटिकल मैल म्हणजे शेहेचाळीस किलोमीटरपेक्षा ते पंचावन्न ते साठ किलोमीटरचं अंतर, हे सगळं पाण्यातनं पोहून जाणं. आणि समुद्रामध्ये आपण बघितलं असेल तर भरती ओटीचा मोठा विषय असतो. समुद्र तिथलं वातावरण सारखं बदलत असतं. जेव्हा वातावरण बदलतं तेव्हा कधी सोपं होतं, कधी अजून कठीण होतं. शांत वातावरणात शांत समुद्र असेल तर तिथे आव्हानं, सगळ्या आव्हानाचा विचार करून आमचे कोच कैलास आखाडे यांनी प्रयत्नपूर्वक आखणी केली की पाणी थंड असणार आहे, मग थंड पाण्यामध्ये बर्फामध्ये बसण्यासाठी बर्फात बर्फात कंटिन्यू मुलांना एक अर्धा अर्धा तासापासून सुरुवात करून एक दीड दोन तासापर्यंत त्यांचा स्टॅमिना वाढवला. आणि हे सगळं करत असताना तिथे येणारे ज्या अनेक अडचणी आहेत त्यालाही सामोरं जाताना घाबरायचं नाही, सामोरं जायचं ह्या ह्यांनी त्या मुलांना तयार केलं आणि ते करताना त्याच्यामुळे ते यशस्वी झाले.